नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळे? मजेत ना? अर्थात मजेतच असाल आणि मजेतच राहा. सकाळचे साडेपाच झालेले आहे आणि मी उठलेली आहे. ब्रश वगैरे करून झालेला, बाकीचं आवरून झालेलं, गरम पाणी वगैरे पिऊन झालेलं आणि आज मी तुमच्याबरोबर माझं सकाळचं डेली रुटीन शेअर करणार आहे. डेली रुटीन बहुतेक जवळजवळ सर्वांचं सारखंच असतं, पण प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वगैरे वेगवेगळी असते. तसंच काहीसं आहे. आणि मुलांची शाळेचा वेळ असतो सकाळचा, तर सकाळी लवकर उठून सगळं मॅनेजमेंट करून सगळं व्यवस्थित आवरणं, तर प्रत्येकाची यामध्ये थोडाफार बदल असतोच. तर माझंही असंच काही आहे, तर तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी सकाळी साडेपाचलाच उठते. त्यानंतर मग माझी बाकीची कामं आवरून मी लगेच आंघोळ वगैरे करून घेत असते, कारण बिना आंघोळ करता मी कधीच किचनमध्ये जात नाही. आणि तुम्ही देखील असा नियम जर ठेवला तर आपली कामं लवकर आवरतात, पटपट देखील होतात. ही म्हणजे हे रुटीन प्रत्येकाचं जवळजवळ शेअर सारखंच असतं, यामध्ये थोडेफार चेंजेस होत असतात. आणि ज्या आईंची मुलं स्कूलला जातात तर त्यांच्यासाठी या व्हिडिओचा नक्कीच थोडाफार फायदा होणार आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मी लगेच केस वगैरे विंचरून घेत असते, कारण केस तसेच ठेवले की मला म्हणजे बिलकुल काम असं वाटत नाही की मी आंघोळ केलेली आणि काम आवरायला पण मला असं फ्रेश वाटत नाही. तर त्यामुळं मग मी माझी सगळी तयारी क करूनच मग मी किचनमध्ये येत असते. त्यानंतर इथं भाजी बनवते मी. आज बनवते मटकीची उसळ आणि एकीकडे भाजीची तयारी होती, लगेच मग पीठ मळायला घेत असते मी, कारण थोडं फास्ट फास्ट आवरायला लागतं. सव्वा पाच सव्वा पाच पाच वीसला मी अशी उठत असते आणि जास्त उशीर झाला की मग कामं पण लेट होतात. आणि सकाळच्या वेळेमध्ये कामं लवकर लवकर आवरून घेतली की कामं पण म्हणजे पटकन आवरतात आणि कंटाळा पण येत नाही कामाचं. तर त्यामुळं मग मी जेवढं होईल तेवढं सकाळी लवकर उठते, भलेही दिवसभर आराम होतो पण सकाळी लवकर उठून लवकर आवरून घेत असते. त्यानंतर मग दिवसभर तर मुलं शाळेत गेल्यावर आपला आरामच असतो. तर थोडंसं सकाळी लवकर उठलं की आपल्यालाही वेळ देता येतो दिवसभर आणि दिवसभर फ्री असतो. तर इथं भाजी लावलेली भाजी टाकलेली आहे मी मटकीची उसळ आणि त्यानंतर मग मी इथं पीठ मळून घेत आहे आणि मुलांबरोबरच मग मी माझ्या पण पोळ्या करून घेत असते, कारण नंतर मग ते राहिलं की मग पुन्हा किचन भरवा, भांडे भरवा एवढं असतं. तर त्यामुळं मग मी सकाळीच माझ्या प माझ्या पण दोन तीन पोळ्या मुलांबरोबरच बनवून घेत असते. त्यानंतर मग सहा सहा वाजून सात सात आठ मिनटापर्यंत मग मी रितूला उठवत असते आणि तिला उठता उठता म्हणजे दहा दहा पंधरा म्हणजे सव्वा सहा होत येतात, कारण उठायला थोडेसे मुलं कंटाळा करतात सकाळी सकाळी. आणि आयांसाठी हा सगळ्यात मोठा टास्क असतो की मुलांना झोपेतून उठवणं हे खूपच अवघड असतं आणि माझ्यासाठी पण तेच आहे. आणि गरमी एवढी आहे तर आम्ही डायरेक्ट अंथरूण वगैरे काहीच अंथरत नाही, आम्ही डायरेक्ट फक्त उशी वगैरे टाकतो आणि खालीच झोपतो फरशीवरती, छान झोप लागते. आणि आता सवय झाली तर त्यामुळं काहीच वाटत नाही. प्रजू फक्त तेवढा कधी कधी पलंगावरती झोपलो झोपतो. त्यानंतर मग माझी भाजी वगैरे झालेली, पीठ वगैरे मळून झालेलं. आणि उसळ बनवण्यासाठी मी सिम्पलच बनवते, फक्त टोमॅटो बटाटा टाकला आहे, कारण कांदा लसूण आमची रितू खात नाही, तर त्यामुळं मग मला कांदा लसूण अवॉइड करावा लागतो. कांदा लसूण मी टाकतच नाही कुठल्याच भाज्यांना, मग मला टाकता येत नाही. काही काही मोजक्या भाज्या असतात ज्या तिला खायच्या नसतात, तर त्यांच्याम त्यांच्यामध्ये मग मी कांदा लसूण टाकून घेत असते. एक साईडला भाजी भाजीचा कुकर ठेवलेला, कुकरला फक्त एकच शिट्टी द्यायची, जास्त नाही. आणि दुसऱ्या गॅसवरती लगेच तवा ठेवून घेतलेला आहे. सकाळच्या वेळेस जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट मी कामं आवरत असते. आणि इकडं एक शिट्टी झालेली आहे. त्यानंतर मग मुलांच्या बॉटल्स भरायच्या राहिलेल्या. रात्री पण कधी कधी भरून ठेवते, पण मग आता कसं गरम गरम आहे, उष्णता आहे, तर त्यामुळं मग पाणी जास्त गरम होऊन जातं बॉटलमध्ये, तर मग सकाळीच भरून ठेवते. त्यानंतर मग बाकीचं आवरलं आणि रितूला पण उठून दिलं. रितू गेलेली आंघोळीला, तो बॉटल वगैरे भरून ठेवून दिल्या. आणि पाणी तर सारखं माझ्याकडून किचनवरती सांडत असतं आणि या माठामधलं पण पाणी सारखं सारखं म्हणजे येतच असतं. थोडा थोडा माठ पाझरतो, पण मग माठ पाझरला तरच पाणी थंड होतं, तर त्यामुळं मग मी तो माठ ठेवलेला आहे. आणि मधून मधून मग मी प्रजूला उठवायला जात होते. रितू तर गेली आंघोळीला. आणि पहिले कसं मला गॅसवरतीच पाणी तापवायला लागायचं, मग खूपच धावपळ व्हायची. आणि भाजीचा गॅस, भाजी ठेवायची की मग मुलांना पाणी गरम करायचं. आता उष्णता आहे, जास्त गरम लागत नाही, पण मग छोटंसं मिनी हीटर बसवलेलं आहे, तर त्यामुळं मग एवढी धावपळ माझी होत नाही. आता म्हणजे सोपं झालेलं आहे. कारण पूर्व पहिले कसं पातेल्यात पाणी तापवा, त्यानंतर मग मुलांना द्या, एक एकीकडे भाजी लावा, भाजी बनवा, एकीकडं पुन्हा मग पोळ्या बनवा, तर आणि दोनच शेगडीचा गॅस आहे, तर मग खूपच वेळ लागायचा. आणि पहिले पण मी साडेपाचच्या आसपासच उठत होते, आत्ता पण माझा तोच टायमिंग आहे. प्रत्येक वेळेला म्हणजे मी टाईम काही चेंज केलेला नाही, माझ्यात तोच टायमिंग आहे. आणि प्रजू काही अजून उठलेला नव्हता, तर त्यामुळं मग मी प्रजूला अधूनमधून उठवायला जात होते. त्यानंतर मग मी सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि सगळ्या पोळ्या सोबतच केल्या की डबल गॅस वगैरे भरायचं टेन्शन येत नाही. पुन्हा भांडे घासा, पुन्हा किचन पुसा, सगळे डबल डबल कामं वाढतात. तर त्यामुळे सकाळी जेवढं लवकर आवरून घेता येईल तेवढं लवकर आवरलेलं चांगलं असतं. आणि मला ही कामं डबल करायची म्हटली की खूप सारा कंटाळा येतो. आणि एखाद दिवशी जर मागं राहिलं तर त्या दिवशी नेमकंच पाहुणे वगैरे कोणी ना कोणी येतं, तर त्यामुळं मग मी हे सकाळी सकाळीच आवरून घेत असते. त्यानंतर मग लगेच मी किचन भांडे पण आवरून घेते, हे पण कामं मी ठेवत नाही. पोळ्या वगैरे झाल्यात. आणि कुणाकुणाला अशी सवय आहे की कपड्यांनाच हात पुसायचे, मला तर आहे, माझी तर अशीच सवय आहे किती नवा ड्रेस असो किंवा काही असो, मी कपड्यांनाच हात पुसून घेत असते. माझी तर हीच सवय आहे. तुम्हाला पण अशीच सवय आहे का? मी नॅपकिन वगैरे पण शक्यतो म्हणजे कधी वापरत नाही, कारण कोण ते नॅपकिन शोधत बसेल किंवा हात पुसायसाठी तिथं जाईल, तर मी कपड्यांनाच हात पुसून घेत असते. आपलेच आपले कपडे आणि आपला तोच हातरुमाल, तर मी त्याला स्वच्छ पुसून घेत असते. त्यानंतर मग किचन थोडंसं पुसून घेतलेलं, थोडं क्लीन केलं, कारण मला भरायचे आहेत मुलांचे टिफीन. आणि मटकीची उसळ आहे तर आवडते दोघांना पण आणि माझ्यासाठी पण तीच भाजी. आणि थोडीशी फिकी बनवते, जास्त काही तिखट मी बनवत नाही, कारण त्यांना पण टिफिनला तीच होऊन जाते आणि माझं पण त्यामध्येच होऊन जातं. आणि आलंच कोणी एखाद्या वेळेस एक्स्ट्रा तर मग त्यांच्यासाठी बनवून घेता येतं. तर त्यामुळं मग मुलांचे टिफीन वगैरे भरून ठेवलेत, म्हणजे तोपर्यंत थोडीशी भाजी थंड होती. थोडंसं किचन पुसून घेतलेलं आणि बाकीचे भांडे होते जाडीमध्ये तेवढे लावून घेते आणि त्यानंतर मग लगेच भांडे वगैरे पण क्लीन करून घेतलेत. भांडे घासून झालेत. भांडे थोडेसेच असतात, कारण माझं असं आहे दोन भांडे निघले की मी तेवढे लगेच घासून घेते. जेवढे पण भांडे होतील मी तेवढे म्हणजे लगेच लगेच घासत असते, जास्त काही भांड्यांचा पसारा होऊ देत नाही, बेसिन पूर्ण भरू देत नाही. आणि इथं प्रजूची पण तोपर्यंत आंघोळ होऊन जाते, रितूचं पण आवरून झालेलं. आता फक्त असतात रितूच्या वेण्या घालायच्या, तर बाकी त्यांच्या आंघोळी वगैरे ते करून घेतात. तर त्यामुळं मला मुलांचं हे काही टेन्शन नाही आहे. थोडंफार आवरून द्यावं लागतं, केस वगैरे विंचरून त्यांचे द्यावं लागतात, तर केस वगैरे विंचरून देते आणि बाकी सगळी कामं ते त्यांची त्यांची स्वतः करून घेतात, हे काही करायची गरज पडत नाही. किचन वगैरे माझं तुम्ही बघू शकता अगदी अगदी क्लीन झालेलं आहे. आणि त्यानंतर मग आलेत मी इथं रितूच्या वेण्या घालायसाठी, कारण तिला वेण्या अजून काही जमत नाही आणि सध्या तर तिचं चालू आहे की केस वाढवायचे वाढवायचे, तर म्हटलं ठीक आहे आता. आणि थोड्या दिवस केस वाढवायचे असतात, नंतर मग गुंता होतो, केस वाढतात, तर मग लगेच पुन्हा मग कापायचं मधूनच निघतं की आई आता केस कापायचे, आता केस कापायचे. तर बघू आता जर ती म्हटली तिचं चालू आहे सुट्ट्यांमध्ये केस कट करायचे, तर बघू मग केस जर कट करायचे असते तर कट करता येईल. तोपर्यंत पुन्हा स्कूल चालू होईपर्यंत पुन्हा मग वेण्यांना वाढून जातील. आणि त्यानंतर मग बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं, तर बेडशीट वगैरे पण चेंज करून झालेलं आहे. आणि मुलं आहेत तोपर्यंत माझी बऱ्यापैकी कामं आवरून जातात, जेवढी होईल तेवढी धावपळ करून मी सकाळी सकाळी फास्ट फास्ट कामं आवरून घेत असते. आणि कारण मुलं आहेत तोपर्यंतच माझी भरपूर कामं आवरतात, नंतर मग खूप कंटाळा येतो. तर त्यामुळं बेडशीट वगैरे चेंज केलं आणि मॅट्रेस वगैरे लगेच मी झटकून वगैरे घेतलं. त्यानंतर बेडशीट चेंज केलं आणि हे बेडशीट मी मीशोवरून मागवलेलं, अगदी एकशे ऐंशी रुपयामध्ये मला डबलचं बेडशीट आलेलं आणि हे तरी आमच्या मॅट्रेसला मोठंच होतं. त्यानंतर त्याच्यावरती दोन उशांच्या खोळी पण आलेल्या आहे, अगदी स्वस्तात पडलेलं आणि भरपूर दिवस झालेत मी वापरते, कित्येक वेळा धुतलं पण तरी पण त्याची म्हणजे क्वालिटी छान निघालेली, तर त्यामुळं छानच आहे. आणि त्यानंतर मग तुळशीला पाणी वगैरे घातलेलं आणि नंतर मग मुलांना दूध गरम करते, कारण दूध पिऊन जातात किंवा मग कॉफी वगैरे पिऊन जातात. त्यानंतर वरच्या रूमला झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे आणि नंतर मग आलेली खाली फरशी पुसायला. अजून मुलं घरीच आहेत, अजून गेलेले नाहीत, तुम्ही बॅगा बघू शकता. त्यानंतर फरशी पुसून झाली आणि नंतर मग बस आली, त्यांना पण पुन्हा मग त्यांना बसमध्ये बसून द्यायचं. बस काही जास्त लांब जायला लागत नाही, जवळच म्हणजे दाराच्या समोरच बस येते. तर त्यामुळं तुम्ही बघू शकता घर पूर्ण क्लीन झालेलं आहे, किचन, भांडे, ट्रॉल्या वगैरे आणि तुळशीला पाणी टाकून आलेली. त्यानंतर मग आता देवपूजा राहिलेली, तर चला मी देवपूजा वगैरे करून येते. आणि इथं दूध दुधाचं पातेलं अजून तसंच आहे, कारण मुलांनी दूध पिलं, बाकीचं मग माझ्यासाठी. देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर मग पुन्हा मग मी चहा ठेवते आणि चहा प्यायला मला जवळजवळ आठ वाजत असतात, कारण जोपर्यंत मुलं घरात आहे आणि देवपूजा वगैरे होत नाही तर तोपर्यंत मला काही चहा पिण्यासाठी वेळ भेटत नाही. तोपर्यंत फक्त पाणी वगैरे पित असते आणि मला प्रचंड तहान लागत असते, तर तोपर्यंत मी तोपर्यंत मी भरपूर सारं पाणी पित असते. आणि आत्तापर्यंत वाजलेले आहेत आठ आणि माझं झालेलं आहे सगळं काम. तर तुम्ही पण या चहा प्यायला.
नमस्कार, श्री गुरुदेव. कशा आहात सगळे? मजेत ना? पण मस्त. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर आठ वाजलेत आणि आत्ताशी मी चहा पिते. बाकी सगळी माझी कामं आवरलेली आहे. आणि असं होतं माझं आजचं रुटीन, सकाळी म्हणजे साडेपाच ते आठपर्यंत. आणि अजून बाकी माझे कपडे धुवायचे, तर कपडे पण खूप सारे आहेत, कारण तिघांचे पण दोन दोन ड्रेस वगैरे सगळं आहे. आणि बाकीचे कपडे असतात, किचन वगैरे पुसायचे, त्यानंतर बेडशीट वगैरे आहे, भरपूर सारे कपडे आहेत. म्हणजे एक बादली भरलेली आहे मी. लगेच कपडे सकाळीच भिजत टाकत असते आणि मग पटकन धुवून होतात आणि स्वच्छ पण निघतात, तर त्यामुळं मग. आणि आता मला चहा प्यायचा आहे, कपडे धुवायचे बाकी आहे. म्हणजे साडेआठपर्यंत माझं सगळं काम आवरून जातं आणि मग मी त्यानंतर निवांत असते, बस फक्त आराम असतो दिवसभर. तर तुम्हाला माझं आजचं रुटीन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जे रिअल आहे तर तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. आणि माझे व्हिडिओ वगैरे तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं सकाळी धावपळ होते, पण मग घाईघाईमध्ये आवरून घेतलं की मग नंतर कंटाळा पण येत नाही, कारण आता गरम खूप होतं, उन्हाळा आहे आणि थोडं उशीर झाला कामाला की खूप कंटाळा येतो, गरम पण होतं. तर त्यामुळं जेवढं लवकर होईल तेवढं मी आवरण्याचा प्रयत्न करत असते. आणि माझ्या व्हिडिओतून तुम्हाला जे काही थोडंफार घेण्यासारखं आहे तर ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. थोडंफार काही चुकले असेल तर नक्की क्षमा करत चला आणि काही चुकत असेल तर मला सांगत पण चला, त्यातून मी सुधारण्याचाही प्रयत्न करेल. जे माझं आहे ते मी तुमच्यापर्यंत शेअर करत असते. आणि यातून नक्कीच ज्या म्हणजे आयांचे छोटे मुलं स्कूलमध्ये जातात त्यांना थोडाफार तरी नक्कीच फायदा होईल या रुटीनचा. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.